नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे जे येणारं वर्ष आहे ते आपलं सुखाचे जावो, समृद्धीचे जावो आणि या वर्षी आपल्याला चांगल्या प्रमाणे आपल्याला मार्केटमधून प्रॉफिटही अर्न करायचा आहे, पैसेही कमवायचे आहेत, है ना. सो कोणाकोणाला कमवायचं नक्की कमेंट करा, ठीक आहे. आणि या याच्यामध्ये आपण चांगले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सुद्धा घेऊन येण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून न्यू मेंबर्सना त्याच्यानंतर सगळ्यांना त्याचा फायदा होईल. लर्निंग प्लस अर्निंग आपल्याला करायचे आहे आणि दोन हजार पंचवीस सगळ्यांचं प्रॉफिटेबल इयर आपल्याला घालवायचं आहे, राईट. सो कोणाकोणाला दोन हजार पंचवीस मध्ये प्रॉफिटेबल ट्रेडर व्हायचं नक्की कमेंट करा, ठीक आहे. तर आज आपण बघूयात आजच्या मार्केटचा अपडेट आणि आज आपण कोणते ट्रेड केले होते, ठीक आहे. आज जर आपण पाहिलं आपल्या ग्रुपमध्ये आपण अपडेट दिले होते, ज्यामध्ये आपण तीन स्टॉक शेअर केले होते मागच्या व्हिडिओमध्ये, ज्यात I T I stock होता, ग्रॅफाईट स्टॉक होता आणि फाईव्ह स्टार होता. याच्यामध्ये I T I मध्ये जर आपण बघितला, ठीक आहे, तर I T I मध्ये सेव्हन पर्सेंटची मुव्हमेंट आलेली आहे. कोण कोण कालचा व्हिडिओ बघितलाय त्यांना माहिती आहे, आपण I T I discuss केला होता, ज्याची ब्रेकआउट लेवल तीनशे पंच्याऐंशीच्या जवळ आपण चेक केली होती. आणि आज जर आपण चार्ट बघितला, इथे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल तीनशे पंच्याऐंशीची लेवल जेव्हा ब्रेक झाली तेव्हा चांगल्या प्रकारे I T I मध्ये फास्ट मुवमेंट पाहायला मिळाली. आता काही जणांना हा स्टॉक मिळाला नसेल कदाचित, ठीक आहे, कारण मुवमेंट फास्ट झाली. सुरुवातीला ज्यांनी मार्केट बघितलं त्यांनाच याच्यामध्ये मुवमेंट मिळालेली आहे, ठीक आहे. आणि याच्यामधला आपला मॉर्निंगचा क्विक प्रॉफिट जे आहे ते तुम्ही इथे बघू शकताय. त्याच्यानंतर चेन्नई पेट्रो हा पण स्टॉक दिला होता. चेन्नई पेट्रो सहाशेच्या जवळ, तो जवळपास साडे दहाच्या जवळ याच्यामध्ये मुवमेंट येत होती तेव्हा अपडेट दिलं होतं ग्रुपला. सहाशेचा स्टॉक सहाशे पन्नास गेलेला आहे, ठीक आहे. याच्यात सुद्धा एट पर्सेंटची मुवमेंट झाली. यापैकी तुम्ही टू थ्री पर्सेंट जरी घेतले असतील कोणी जे ट्रेड करतात इंट्राडे मध्ये, त्यांनी नक्की कमेंट करा तुम्ही कोणत्या स्टॉकमध्ये आज ट्रेड केला होता, ठीक आहे. सो हे आजचे स्टॉक होते. तुम्हाला असेच अपडेट पाहिजे असतील तर आपला हा जो S P swing trader group आहे तुम्ही जॉईन करू शकता. याला तुम्ही डायरेक्टली सर्च करून जॉईन करा टेलिग्रामला, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं आजचा स्टॉक आपला कोणता आहे डिस्कस करूयात, ठीक आहे. I T I मध्ये पुन्हा वॉच ठेवा, जसं आज स्टॉक चांगला वर जाऊन आलेला आहे, आता मुवमेंट याच्यात झाली आहे, सो पॉसिबिलिटी आता याच्यामध्ये नाहीये, ठीक आहे, लगेच मुवमेंट होण्याची. सो दुसरा आपला जो स्टॉक आहे जो आपण स्विंग साठी बघणार आहोत तो आहे ग्रॅफाईट. याच्यात आज जर आपण बघितलं हा स्टॉक आपण स्विंग साठी प्लॅन करत आहोत.
ठीक आहे, आणि याची जी बाईंग लेवल आहे ती सुद्धा आपण डिस्कस करूया. ग्रॅफाईट मध्ये आपल्याला चांगली मुवमेंट पाहायला मिळू शकते येणाऱ्या दिवसामध्ये, पण सगळ्यात महत्वाचं सध्या, ठीक आहे, काही दिवस जेव्हा मार्केट डाऊन आहे तेव्हा ट्रेड करताना, इन्व्हेस्ट करताना काळजीपूर्वक करा, कमी कॅपिटलने करा, because of market कधी पण अपडाऊन होत आहे, है ना, कारण तसं मार्केट सिच्युएशन बनलेली आहे. सो त्यामुळे ट्रेड करताना, इन्व्हेस्ट करताना स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्ट करत असाल, एक तर इंट्राडे करा तेव्हाच्या तेव्हाच प्रॉफिट लॉस, अदरवाईज होल्डिंग करताना थोडं जास्त दिवसाचं होल्डिंगचं हे करा. ठीक आहे, म्हणजे लगेच एक दोन दिवसात मुवमेंट मिळेल असं नाही, आणि जेव्हा आपल्याला three four five percent movement मिळेल तेव्हा त्याच्यातून एक्झिट होण्याचा पण प्रयत्न करा. सो ग्रॅफाईट मध्ये जर उद्या आपल्याला याच्यात मुवमेंट मिळाली किंवा या स्टॉकमध्ये आपण स्विंगसाठी ऑलरेडी बाईंग झाली याच्यामध्ये, ठीक आहे, तीनशे साठ पाचशे साठच्या जवळ या रेंजमध्ये याची बाईंग होते, याच्यामध्ये आपल्याला सहाशेच्या जवळ कमीत कमी टार्गेट मिळू शकतं. ठीक आहे, मार्केट बरोबर असेल आणि स्टॉकमध्ये जर हे झालं तर सहाशेच्या वर टार्गेट मिळू शकतं, कधी पण मिळू शकते. ठीक आहे, स्टॉप लॉस पाचशे पन्नासच्या खाली, जर समजा या स्टॉकने पाचशे पन्नासच्या खाली क्लोजिंग दिलं वन डे तर याच्यातून एक्झिट होणार. ठीक आहे, छोटा स्टॉप लॉस आहे आणि टार्गेट मोठं आहे. जसं पाचशे साठ ला बाईंग केली तर पाचशे पन्नासच्या खाली म्हणजे दहा ते पंधरा रुपये मॅक्झिमम स्टॉप लॉस असेल आणि सहाशे म्हणजे चाळीस रुपयाच्या जवळ टार्गेट आहे. सो तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॅन करा, पण डायरेक्टली बाय करू नका, मी सांगितलं म्हणून बाय नका करू. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही तुमचे रिस्क बघा आणि त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंटचा विचार करू शकता. सो ग्रॅफाईट हा आपला स्विंगसाठी स्टॉक आहे. ठीक आहे, दुसरा स्टॉक चेन्नई पेट्रोमध्ये पुन्हा एकदा आपण इंट्राडे साठी बघणार आहोत. चेन्नई पेट्रो जर आपण याच्यात बघितलं इंट्राडे मध्ये आपण याच्यावर ट्रेड करणार आहोत. ठीक आहे, सहाशे चाळीसच्या वर जर समजा हा स्टॉक एक पंधरा मिनिट सस्टेन होत असेल तर या स्टॉकमध्ये पुन्हा मुवमेंट येऊ शकते. टार्गेट सहाशे पन्नास सहाशे साठ आपल्याला मिळू शकतं. फक्त मॉर्निंगचा एकदा व्ह्यू बघून आपण त्याचा अपडेट आपल्या ग्रुपला देऊया. ठीक आहे, त्यामुळे ग्रुप जॉईन करून घ्या. सो चेन्नई पेट्रो इंट्राडे साठी असेल. त्याच्यानंतर फाईव्ह स्टार सुद्धा आपल्या वॉचलिस्टला आहे. फाईव्ह स्टार मध्ये सुद्धा आपल्याला इंट्राडे मध्ये चांगली मुवमेंट पाहायला मिळू शकते. सो हे स्टॉक आहेत जे आपल्या वॉचलिस्ट मध्ये आहेत. फाईव्ह स्टार मध्ये पण एक चांगल्या मुवमेंट्स पाहायला मिळतात आपल्याला इंट्राडे साठी. ठीक आहे, तर याच्यावरही आपला वॉच असेल. कोणाकोणाला इंट्राडेची स्पेशल सोपी स्ट्रॅटेजी पाहिजे त्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट आल्या तर नक्कीच आपण त्याची स्ट्रॅटेजी उद्या नवीन वर्षाची घेऊन येऊया. ठीक आहे, सो यामध्ये फाईव्ह स्टार, चेन्नई पेट्रो दोन इंट्राडे साठी बघा आणि ग्रॅफाईट जो आहे तो स्विंग साठी आपण वॉच मध्ये ठेवू शकता. सो आजचा stock I T I, Chennai petro कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर निफ्टी बद्दल आपण डिस्कस केलं तर याच्यामध्ये निफ्टी आज बऱ्याच प्रमाणात डाऊन साईड आला होता, त्याच्यानंतर कव्हरही झाला. ठीक आहे, निफ्टी जर आपण बघितलं डाऊन येऊन पुन्हा कव्हर दिलं. आज जर मार्केट या लेवलला आलं असतं तर पुन्हा मग आपल्याला एक चांगली मुवमेंट पाहायला मिळाली असती अपसाईड, बट नाही आलं. ठीक आहे, तर बघूया आपण येणार याच्यामध्ये निफ्टी काय होतो. ठीक आहे, इथून सपोर्ट तर घेतलेला आहे पण चान्सेस कमी आहेत इथून डायरेक्टली वर जाण्याचे. सो इथून एक दोन दिवस प्लस दाखवू शकता आपल्याला निफ्टी, पण जोपर्यंत निफ्टी या लेवलकडे येऊन जात नाही तोपर्यंत कन्फर्म अपट्रेंड तरी आपल्याला याच्यात पाहायला मिळण्याचे चान्सेस कमी आहेत. ठीक आहे, आणि आपण एक निफ्टीचा ट्रेडही घेतला होता. तुम्ही जर ऑप्शन मध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही हा ग्रुप जॉईन करा, ज्याचं नाव आहे ट्रेड विथ सारिका. ठीक आहे, ज्यामध्ये मी माझे ट्रेड शेअर करत असते ऑप्शनचे, आणि ऑप्शन मध्ये आपण डेली एक दोन किंवा मॅक्स तीन ट्रेड करत असतो. त्यामुळे याच्यात तुम्हाला सेफ, तुम्हाला जर पाचशे हजार कमवण्याचं टार्गेट असेल तर याच्यामध्ये तुम्ही जॉईन करू शकता. आणि याच्यात बघा आज निफ्टीचा कॉल दिला होता एकशे तीसच्या जवळ, जो कॉल आहे एकशे पस्तीस गेला, एकशे चाळीस गेला, तो नंतर एकशे साठ गेला. ठीक आहे, पण सुरुवातीला आपण याच्यात एक्झिट करायला सेफ जे आहे त्यांनी एक्झिट करायला एकशे पस्तीस जवळ सांगितलं होतं. ठीक आहे, काही जणांनी केलं असेल, काही जणांनी होल्ड केला असेल. सो हा जो ग्रुप आहे ऑप्शनचा, ज्यावर आपण एक दोन ट्रेड शेअर करत असतो, तोही तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे मित्रांनो, सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आपण डायरेक्टली पुढच्या वर्षी पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये. ठीक आहे, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth. Video कोणता पाहिजे नक्की कमेंट करून सांगा.